अलिशान वाहनातून अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या समीर शेख या तरुणाला पुईखडी इथल्या मैदानावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचं बारा ग्रॅम वजनाचं एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणात मनीष नागोरी या कुख्यात गुंडाचा समावेश असल्याचं सिद्ध झाल्यानं त्यालाही अटक करण्यात आली आहे.
Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पोलिसांना अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यास सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, उपनिरीक्षक जालंधर जाधव यांच्यासह काही पोलीस कर्मचारी अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री करणाऱ्या व्यक्तींची गोपनीय माहिती घेत होते. दरम्यान पुईखडी इथल्या माळावर एक व्यक्ती वाहनातून अंमली पदार्थ घेऊन येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वेषांतर करून तिथं सापळा लावला. आज दुपारी एक व्यक्ती आलिशान वाहनातून तिथं आल्यानंतर त्याच्यावर झडप टाकून त्याला पकडण्यात आलं. अधिक चौकशीत त्यानं आपलं नाव समीर उर्फ पाब्लो शेख असं सांगून आपण पुणे जिल्ह्यातील बारामती इथला रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून Kolhapur आतील नाना पाटील नगर इथं राहत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याच्याकडे झडती घेतल्यानंतर पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचं बारा ग्रॅम वजनाचं एम डी ड्रग्ज पोलिसांना सापडलं. ते जप्त करून पोलिसांनी अधिक चौकशी केल्यानंतर हा अंमली पदार्थ कुख्यात गुंड मनीष नागोरी यानं दिल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्यालाही अटक करण्यात आली आहे. या दोघांना करवीर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय.